नमस्कार, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen. आज आपण उपवासाची खास आणि स्पेशल shabudana kichdi आणि स्वादिष्ट shabudana kheer बनवणार आहोत. चला मग सुरू करूया. तर हे बघा, मी इथे 1 लिटर दूध घेतलं आहे. ह्याला चांगली आता उकळी आली आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं केशर टाकून घेते. हे बघा असं. नंतर मी इथे 1 वाटी shabudaana घेतला आहे, तर ही 1 वाटी मी साखर घेतली आहे. आता ह्याला आपण चांगलं असं हलवून घेऊया. तर आता हे बघा, हे 1 वाटी मी shabudaana घेतला आहे, तो ह्याच्यामध्ये टाकून घेते. आता आपण याला असं जरा चांगलं हलवून याला उकळी चांगली काढून घ्यायची. हे बघा असं. याला आता उकळी येऊ देत जरा. गॅस थोडा मीडियमच ठेवायचा, फास्ट नाही करायचा जास्त. तर shabudaana मी सकाळी 4 तास भिजवून घेतला. तुम्ही हवा असेल तर 1 ते 1.5 तास पण भिजवला तरी चालेल. तर आता खीरमध्ये मी टाकण्यासाठी ड्रायफ्रूट जरा तुपामध्ये फ्राय करून घेते. हे बघा, मी 2 चमचे तूप टाकते. तर आता मी काजू टाकून घेते. गॅस स्लो करूनच फ्राय करायचं. याला हलका कलर आणायचा, जास्त डार्क कलर नाही करायचा. हे बघा, आता मी बदाम टाकून घेते इथे. हे बघा, असं चांगलं फ्राय झालंय. आता मी गॅस बंद करून घेते. तर हे बघा, याला चांगली आता उकळी आली आहे. हे बघा, याला असं चांगलं असं मऊ शिजला काय बघून घ्यायचं आपण हाताने थोडासा. हे बघा, चांगला शिजला आहे. हे बघा, आता मी हे ड्रायफ्रूट फ्राय केलं ना तुपामध्ये, ते टाकून घेते. तुम्हाला वेलची पावडर हवी असेल, उपवासाला चालत असेल तर तुम्ही टाका. हे बघा, तर थोडे अजून पिस्ता टाकून घेते. हे बघा वरून.
हे बघा, तर आता मी साबुदाण्याची खिचडी बनवून घेते. इथे बघा मी कढई ठेवली आहे गरम करत. गॅस थोडा मीडियम ठेवायचा आपण. इथे मी 4 चमचे तूप टाकून घेते. तूप चांगलं गरम झालं ना की आपण जिरा टाकून घेऊया. जिरं असं हलकं हलकं गरम करून घ्यायचं. नंतर मग कढीपत्ता आणि मिरची टाकून घेऊया. तर आता हे बघा मी 2 बटाटे घेतले मीडियम साईजचे, ते टाकून घेते. बटाट्याला चांगलं थोडंसं तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता मी साबुदाणा घालून घेते. हे बघा साबुदाणा थोडा गॅस आपण मीडियमच ठेवायचा. आता मी इथे शेंगदाण्याचं हे भाजून मिक्सरला बारीक करून घेतलं आहे, ते टाकते एक वाटी. थोडीशी 1 चमचा साखर टाकायची, 1 चमचा मीठ. आता आपण याला चांगलं असं थोडं गरम करून घेऊया. हे बघा, तर ही बघा आपली साबुदाण्याची खिचडी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तर हे बघा आपली साबुदाण्याची खीर पण तयार झाली आहे. बघा, तर ही होती आजची स्पेशल shabudana kichdi आणि साबुदाण्याची खीर. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Divya's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका.